आता वाजलेत किती रात्रीचे बघा, साडेबारा वाजलेले आहेत. आणि ही जी स्टाईल बघा, ही जी ही जी ढबरीची स्टाईल बघा आमच्या. इकडे ये लवकर, मोठी स्टाईल मध्ये झोपतीये, एका हातावरती नाटक करते.
आणि तो का
हे बाबू, हे ए बाबू, ये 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 माझ्या लेका, ये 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 ये. अयो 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 अयो, अगं का पडशील? ती बघा, ती बघा कशी करते ती बघा. बापरे, अतरंगी अतरंगी. ए अनार्या, अनार्या बघा आता कशी एका हातावरच स्टाईल मारेल. आधी हसू नको रे, तिला हे होतं लगेच. लाडू लाडू, हे बघा दोघं बहीण भावंड कशी चाललेले आहेत. बिछाना इथे आहे आणि यांची बघ काय मस्ती झाली. आधी बाजूला होतो. अनार्या, हे अनार्या, अनार्या, ये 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 ये. जय भीम मंडळी, जय शिवराय. कशा आहात सर्व? मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. तर ही बघा माझी लेक अनार्या झालेले आहे, सिक्स मंथ कंप्लीट झालेले आहेत तिला. आणि आजची आम्ही नवीन थीम घेऊन आलेलो आहोत. तुम्हाला तर माहितीच आहे पाच महिने तिला कसे आम्ही वेगवेगळे थीम केलेले आहे आणि ती पण त्या महिन्यामध्ये जे काही सण असतील त्याला अनुसरूनच आम्ही थीम बनवत आहोत. माहितीच आहे पाऊस असतो आणि पावसाला अनुसरूनच आम्ही ही थीम बनवलेली आहे आणि तुम्हाला दाखवते काय केलेलं आहे. ॲक्च्युली थीम बनवण्यासाठी खूप वेळ लागतो आणि त्यासाठी ना तुम्ही खरोखर व्हिडिओ शेअर करत जा, लाईक करत जा, कारण दिसायला रील म्हणायला गेला तरी पण प पंधरा सेकंदाची तीस सेकंदाची असते किंवा व्लॉग पण समजा हार्डली आठ मिनिटाचा असतो, पण त्याच्यासाठी जवळजवळ अर्धा पाऊण तास घालवलेला असतो. त्याच्यामुळे प्लीज प्लीज माझी रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला सपोर्ट करत जा आणि माझ्या लेकीला भरभरून आशीर्वाद द्या. तर मी तुम्हाला दाखवते काय थीम बनवलेली आहे. तर इथे बघा तांदूळ आहे, तांदूळाचे ढग दाखवलेले आहेत आणि पाऊस दाखवलेला आहे. आणि त्यानंतर इथे छत्री दाखवलेली आहे. छत्रीमध्ये मी मूग डाळ, हिरवे मूग आणि लाल मसूर आणि काळे वाटाणे याचा वापर केलेला आहे आणि अशी छत्री बनवलेली आहे. आणि इथे तांदळाचं सिक्स मंथ केलेला आहे, तसं सिंपल बनवलेलं आहे. अनार्याचा लुक तुम्हाला दाखवते मी.
लाईट बीट लावायची आहेत की नाही?
ही बघा अनार्या कशी हसते आणि तिचा पावसातला लुक ती असा आहे. ओव्हरऑल कसा वाटतोय माझ्या लेकीचा लुक बघा, किती गोड हसते. तर आता तिचे छान छान रील्स बनवून घेतो, व्हिडिओ बनवून घेतो. तर व्लॉग कंटिन्यू करा.
हे बघा, अशी थीम केलेली आहे आणि ओव्हरऑल आहे असं दिसत आहे. लाडू माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ. होय बाबू, अनार्या अनार्या इकडे बघ, इकडे बघ, फोटो काढते मी. छान छान. मंडळी तुम्ही बघितलात, हे बनवण्यासाठी पण खूप वेळ लागतो आणि जेव्हा फोटोशूट असते असतं तेव्हा खरोखर आईवडिलांची मेहनत असते बाळाला हसवण्यासाठी. तर बघा अनार्याची काय मस्ती चालले, कॅप खेचते, कुठे ते बनवलेलं आहे ते ओढते. तर अशा पद्धतीचा फोटो वगैरे काढतो. तर जरा थोडंसं व्हिडिओला लाईक पण करत जा आणि शेअर पण करत जा. काहीतरी मेहनतीचं चीज झाल्यासारखं वाटेल आम्हाला आणि व्हिडिओ असेच बघत राहा. तर कशी वाटली थीम नक्की कॉमेंट करून सांगा. तर तुम्हाला माझ्या अनार्या अनार्याचे हे फोटोशूट कसं वाटलं नक्की कॉमेंट करून सांगा. आणि तिच्या रील्स बघायचे असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला तिची रील्स पण बघायला भेटेल.
आणि अद्वैतचा फोटो कसा आहे ते?
आणि मी काही तिच्या बाबतीत किंवा फॅमिलीच्या बाबतीत काही व्हिडिओ अपलोड केले तर तुम्हाला नोटिफिकेशन पण येईल. हे खूप अवघड असतं, हिला सांभाळून घरातली कामं करून हे सर्व करायला लागतं. तर माझ्या लेकीसाठी तरी व्हिडिओला लाईक करा आणि आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लगेच तुम्हाला माझे नोटिफिकेशन येतील. बाय बाय, भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये.
The next day.
Good morning सर्वांना, कशा आहात सर्वे? जय भीम मंडळी, जय शिवराय. तर आजचा दिवस आहे अद्वैतसाठी खास, कारण अद्वैतने फर्स्ट टाईम ऑनलाईन काहीतरी मागवलेलं आहे. गेले आठ दिवस झाले त्याने बुक केलं होतं मोबाईलवरून, म्हणजे त्याला काही येत नाही, मीच सांगितलं आणि तसं तसं त्याने म्हणजे ऑप्शन क्लिक केले होते आणि पार्सल मागवलेलं आहे. त्याचा खूप दिवसापासून हट्ट होता, तुम्हाला तर माहिती आहे मी लगेचच वस्तू घेत नाही. आणि त्याने प्रॉमिसेस केलेले आहे, टिफिन माझं संपवणार, म्हणजे स्कूलमध्ये जो टिफिन मी त्याला देणार तो तो संपवणार, रोजचं स्टडी वेळेवर करणार, मोबाईल बघणार नाही, या सर्व अटी त्यांनी मान्य केल्यानंतरच मी त्याला हे पार्सल मागवलेलं आहे. तर आता तो ओपन करतोय त्याच्या हस्ते, तर आपण बघूया काय पार्सल मागवलेलं आहे.
सावकाश, ब्लेड लागेल.
मग कसं करायचं?
थांब, मी मी हे करून देते तुला.
मला नाही येत.
तर अद्वैतला ब्लेड लागेल, अद्वैतला ब्लेड लागेल म्हणून मी ओपन करून दिलेलं आहे. कर ओपन आता. बघूया काय मागवलेलं आहे. मला माहिती आहे काय मागवलं आहे, त्याला पण माहिती आहे, फक्त तुम्हाला माहिती पडण्यासाठी.
किती
काढ फटाफट.
अरे निकाल.
तर त्यांनी पप्पी हाऊस मागवलेला आहे. त्याला पैसे जमा करण्याचा खूप छंद आहे. हेच
चेपतो
हे बघा, पप्पी पप्पी हाऊस मागवलेला आहे. आता बघूया आपण आतमध्ये कसं आहे. चला, स्कूलचा टाइम होतोय, फटाफट फटाफट करा. दाखवा ओपन करून. वा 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 वा. अद्वैत काय करतोय
मी काय नाही आता बोलतो.
आता? बघा अद्वैतने काय आणलेलं आहे. अद्वैतचं न्यू पप्पी हाऊस. तर अद्वैतने मागवलं होतं हे या कलरचं, या रंगाचं मागवलं होतं, पण मेशोने दिलं त्याला हे. ठीक आहे, आमची बेबी गर्ल आहे तर तिला पण हा पिंक कलर होईल की नाही अद्वैत? तर आज मॅचिंग मॅचिंग झालेला आहे, खूप हॅप्पी आहे तो. आणि आता बघूया आपण कसं हे ठेवतोय, बघूया त्याचा पप्पी हाऊस कसं आहे. अरे डॉगी येतो काय? डॉगी येतो कसं कॉईन ठेवतो का? अरे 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 डॉगी अडकला रे, अडकला रे.
माझं
आता अद्वैतची पिगी बँक कशी आहे? हा बघू, ठेव कॉईन. अरे डॉगी घेऊन जातो काय?
आवडतोय
हा बघू, ठेवतो. तू का घाबरतोयस पण?
मला नाही.
<laughs> एवढे पैसे ठेवले ना, आता हे करतो. अरे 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 व्हिडिओ चालू केला तर, अरे अरे व्हिडिओ चालू केला तर त्याला शिवरिंग चालू झालं काय? अरे रे, चल ठीक आहे, दुसरा कॉईन घे, चल लवकर लवकर.
Ten rupees, ten rupees.
Ten rupees, त्याला वन रुपीज तर मिळू दे. अरे बापरे, डॉगी पण वेडा झाला, डॉगी पण वेडा झाला. अरे ने, अरे ने, अरे
दुसरं काय अडकला,
हा
दुसरं काय आता बरं करणार, बरं करणार.
परत एकदा चल.
अरे नाही
तू तिथेच बोट ठेवतो रे, साईडला करायचं लगेच. परत ठेव. हा अरे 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 डॉगी, डॉगीला काय तू नीट शिक, ट्रेनिंग नाही the less रे बाबा. डॉगी नुसता येतोय जातोय.
आता प्लीज.
ठेव दे बघूया. आता एक नाही ना गेला तर मी ठेवणार, ठीक आहे. हा व्हेरी गुड. इकडे बघ, इकडे बघ, हॅपी आहे का? आता मी ट्राय करते.
नाही तुझा तू मग याऊन अयो पण
हा. अयो, माझ्या एका ह्याच्यातच नेलं रे. व्हेरी गुड, व्हेरी गुड.
आता माझा, अरे माझाच नाही नेत ना.
नका मारतो रे तुझा पप्पी.
अरे नाही नेत तो. पागल पागल.
तर चला, याचं चालतच राहणार आहे अद्वैतचं.